नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत पितृपक्ष स्पेशल झटपट अगदी संपेपर्यंत लुसलुशीत मऊ राहणारी पाटवडी. तर पाटवडी तयार करताना इथे आपण एक आज सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत. यामुळेच पाटवडी अगदी संपेपर्यंत लुसलुशीत आहे अशी राहील. तर काय आहे सिक्रेट पदार्थ आणि पाटवडी न थापता आपण कशी बनवणार आहोत, तर रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, थोडंसं बारीक करून घेतलेलं आलं आणि थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर न करता इथे आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे आपण ही लसूण, मिरची, आलं आणि कोथिंबीरची पेस्ट तयार केलेली आहे. तर यानंतर इथे आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे. या पॅनमध्ये आपल्याला एक चार ते पाच चमचे तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी थोडीशी तडतडल्यानंतर यामध्ये आपण एक अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. आता जिरे आणि मोहरी छान असं आपल्याला तडतडून द्यायचं आहे. त्यानंतर आपण जी मिरचीची पेस्ट केली होती ती पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता ही पेस्ट आपल्याला या तेलामध्ये एक दोन मिनिटांपर्यंत छान अशी परतून घ्यायची आहे. आता हे छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. इथे मी थोडीशी हळद यामध्ये टाकलेली आहे आणि हे पुन्हा एकदा आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण एक वाटी पाणी यामध्ये घालणार आहोत. आता एक वाटी पाणी घातल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे आणि हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम इथे आपल्याला बारीक करायचा आहे आणि याला छान अशी एक उकळी येऊन द्यायची आहे. तोपर्यंत इथे आपण ज्या ताटामध्ये किंवा ज्या प्लेटमध्ये वडी तयार करणार आहोत त्याला थोडंसं तेल लावून घेणार आहोत. आता इथे मी या प्लेटला थोडंसं तेल लावून घेते. तेल लावून घेतल्यानंतर आपण आता ही प्लेट एका साईडला ठेवून देऊयात. प्लेट घेताना इथे आपल्याला थोडीशी मोठी आणि पसरट या पद्धतीची घ्यायची आहे. आता आपण ही प्लेट एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे एका बाउलमध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने आपण पाणी कढईमध्ये घातलेलं आहे त्याच वाटीने एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटीला अगदी थोडंसं कमी पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे. आता इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये गाठी राहणार नाहीत. आता इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला पाटवडी अगदी संपेपर्यंत मऊ लुसलुशीत राहण्यासाठी एक सिक्रेट पदार्थ यामध्ये आपण घालणार आहोत. तर इथे आपण ज्या चमच्याने पोहे खातो त्या चमच्याने एक दोन ते तीन चमचे इथे आपल्याला दूध यामध्ये घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. दूध घातल्यामुळे पाटवडीची टेस्ट ही अजिबात चेंज होत नाही, उलट त्याला चव अतिशय छान येते आणि अगदी मऊ लुसलुशीत संपेपर्यंत ही पाटवडी आहे अशी राहते. तुम्ही जर चार पाच तासांनी सुद्धा ही पाटवडी खाल तर तशीच मऊ लुसलुशीत पाटवडी राहील. आता आपण हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही या पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. अगदी खूप पातळही नाही किंवा खूप घट्टही नाही, या पद्धतीने बॅटर इथे आपण तयार करून घेतलेला आहे. तोपर्यंत या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅसचा फ्लेम इथे आपला कमीच आहे आणि याच वेळी पाण्याला उकळी आल्यानंतर हे बॅटर आपल्याला अगदी हळूहळू या पद्धतीने यामध्ये सोडायचं आहे. लक्षात ठेवा, इथे आपण एक वाटी बेसन पिठासाठी दीड वाटीला अगदी थोडंसं कमी टोटल पाणी वापरलेलं आहे आणि दोन ते तीन चमचे दूध आपण या ठिकाणी वापरलेलं आहे. पण ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्यानेच इथे आपल्याला दूध मोजून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे चांगलं मिक्स करत राहायचं आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचा पिठाचा गोळा इथे तयार झालेला आहे.
आता गॅसचा फ्लेम कमी ठेवून यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि झाकण ठेवून एक दहा मिनिटांसाठी इथे आपल्याला छान अशी वाफ येऊन द्यायची आहे, जेणेकरून बेसन पीठ छान असं वाफललं जाईल. एक दहा मिनिटांनंतर इथे आपण हे झाकण काढून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही इथे आपले हे पीठ छान असे वाफलून तयार झालेलं आहे. आता लगेचच इथे आपण पाटवडी तयार करायला घेऊयात. इथे आपण अगोदर एका ताटाला छान असं तेल लावून ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. आता इथे आपण वडी हाताने न थापता या पद्धतीचा आपल्याला असा सपाट थोडासा चमचा वापरायचा आहे आणि हे फक्त आपल्याला या पद्धतीने एकसारखं करून घ्यायचं आहे. यावरती आता आपण सुके खोबरे किसून घेतलेलं यावरती घालायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा एका चमच्याच्या साहाय्याने थोडंसं प्रेस करायचं आहे. वरून आपल्याला यावरती थोडेसे भाजून घेतलेले तीळ आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण हे चमच्याने या पद्धतीने थोडंसं प्रेस करून घेणार आहोत. आता एक दोन ते तीन मिनिटांनंतर इथे आपण एका सुरीच्या साहाय्याने हे कट करून घेणार आहोत. लगेचच इथे आपल्याला ही वडी कट करून घ्यायची नाही. एक दोन ते तीन मिनिटांनंतर इथे आपल्याला या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. आता इथे मी या वड्या कट करून घेते. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने ही पाटवडी नक्की करून पहा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. Thank you.